नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. भांब राजा येथील इंडियन बँक शेतकऱ्याला कर्ज भरण्यासाठी तगादा लावत असल्यामुळे शेतकरी पुत्रांनी लावली कुलूप. यवतमाळ जिल्ह्यातील मंगरूळ परिसरात कर्जामुळे मोठ्या प्रमाणात उपासमार होत असून उसने पासने पैसे घेऊन यावर्षी कशीबशी पेरणी केली आहे. हातावर आणणे हातावर खाणे असं महागाईचं संकटात शेतकरी होरपळत असून योग्य तो भाव मालाला मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झालाय. मोठ्या प्रमाणात इंडियन बँक भांब राजा येथील बँकेचे अधिकारी कर्ज भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात तगादा लावत असल्याचे दिसून येत आहे. जिल्हा अधिकारी विकास मीना यांच्याकडे 31 जुलै 2025 रोजी शेतकरी पुत्र त्यांच्या सहकार्यांनी आंदोलन करू असे दिले होते. मात्र शासनाने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्याने तारीख 6 ऑगस्ट बुधवार रोजी अखेर बँकला कुलूप लावले. आगामी निवडणुकीच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सातबारा कोरा करू व सरसकट कर्जमाफी करू असे आश्वासन शेतकऱ्यांना दिले असताना शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवला. पूर्णपणे सत्ता केंद्रात व राज्यात असतानाही आश्वासन हवेत विरघळले. त्यातच कर्ज वसुलीसाठी बँक मोठ्या प्रमाणात तगादा लावत असल्याने शेतकरी पुत्र कुणाल जतकर व त्यांच्या सहकार्यांनी इंडियन बँकला कुलूप लावले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी हर्षनंदा वाकोडे.